नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. Adhorekhitचा आजचा विषय आहे कुर्ल्याचा बस अपघात आणि स्वातंत्र्य संग्राम. मित्र हो, अपघात नेहमी होतच असतात. अगदी न्हाणीघरात पाय घसरून सुद्धा माणूस पडतो आणि त्यात त्याचा मृत्यूही होतो. मौलाना आझाद पाय घसरून न्हाणीघरात पडले होते आणि त्याच्यातून ते पुन्हा उभे राहू शकले नाहीत, त्यांना प्राण सोडावा लागला. स्कूटरचे अपघात, चारचाकी वाहनांचे अपघात, बसचे अपघात, आगगाड्यांचे अपघात, विमानांचे अपघात होतच असतात. कुठे ना कुठे काहीतरी चूक होते आणि अपघात होतात. पण सोमवारी रात्री कुर्ल्याला जो BSTच्या बसचा अपघात झाला आहे तो बघितल्यानंतर असा अपघात होऊच कसा शकतो असा प्रश्न प्रत्येकाला पाडतो. अकल्पित, अभूतपूर्व असा हा अपघात आहे. 332 क्रमांकाच्या बसला हा अपघात झाला आहे. कुर्ला पश्चिमेकडून अंधेरी पूर्वला जाणारी ही बस आहे. कुर्ला पश्चिम म्हणजे रेल्वे स्थानकाच्या बाहेर पडल्यानंतर तिथे कुर्ल्याचा बसचा डेपो आहे आणि तिथून ही बस बाहेर पडली. आता हा जो रस्ता आहे हा नेहमीच अत्यंत गजबजलेला, गर्दीचा. तिथे रिक्षा स्टँड, बस स्टँड, फेरीवाले, माणसांची वर्दळ. अशा वेळेला अशा ठिकाणी डेपोतून बस बाहेर पडते ती 70च्या वेगानं, जो समोर येईल त्याला फरफडत कित्येक मीटर जाते कशी, हा प्रश्न पडलेला आहे. आता हा जो सारथी आहे, वाहन चालक आहे संजय मोरे, याला आता पोलीस कोठडीत ठेवलेला आहे आणि असं प्राथमिक, अगदी प्राथमिक स्वरूपाची चौकशी झाली, त्याच्यामध्ये त्याचा ब्रेकवर ठेवायचा पाय एस्कलेटरवर पडला आणि 70च्या वेगानं गाडी गेली. आता याची नीट चौकशी होईल. काही महिन्यापूर्वी होर्डिंग पडलं होतं घाटकोपरजवळ, तिथे काही मृत्यू झाले होते, त्याची चौकशी होते. तशीच ही सुद्धा चौकशी होईल. 7 लोक मरण पावले, 50च्या आसपास जखमी झाले, घायाळ झाले आणि अनेकांचं उमलतं जीवन या एका अपघाताने संपवलं. हा जो मोरे आहे, 54 वर्षाचा आहे, अनुभवी आहे, तो कंत्राटी कामगार आहे. BSTनी सध्या जे कंत्राटी कामगार घ्यायचे ठरवलेत, हैदराबादची कुठली तरी कंपनी आहे आणि त्याला जी मॅन्युअल बस असते साधी नेहमीची, ती चालवण्याचा त्याला अनुभव आहे. तसा तो अनुभवी आहे, हुशार आहे. पण ही त्याला इलेक्ट्रिकची बस, ऑटोमॅटिक बस चालवायला दिली होती. 6 मीटरची बस तो चालवतो लांबीची. आत्ता ही जी बस आहे तो जी चालवत होता ती 12 मीटरची आहे. हे शिक्षण साधारणपणे प्रशिक्षण एवढी मोठी बस आणि ऑटोमॅटिक चालवण्याचं 6 आठवड्याचं असतं. सांगितलं तर आश्चर्य आणि धक्का बसतो की त्याचं शिक्षण अवघं 3 दिवसाचं झालेलं आहे आणि तो मुळात कंत्राटी कामगार म्हणून BSTमध्ये लागून 9 दिवस झालेत, तरी त्याच्यावर एवढं मोठं दायित्व, 50-60 प्रवासी घेऊन जायचे गर्दीच्या रस्त्यातून, अनुभव नाही आणि एवढी मोठी बस त्याच्या ताब्यात द्यायची. त्याचं जे व्हायचं ते झालं. त्याला अनुभव नसल्यामुळे मॅन्युअल पद्धतीनं तो गाडी चालवायला गेला असावा आणि मग स्पीड ब्रेकरवर पाय देण्याच्या ऐवजी एस्कलेटरवर त्यांनी पाय दिला. हे सगळं प्रकरण झाल्यानंतर आपल्याला विचार करायची वाईट सवय असल्यामुळे मी असा विचार करतोय की अनुशासन पाळायचं नाही. म्हणजे हा संजय मोरे जेवढा आत्ता या अपघाताला कारणीभूत आहे त्याच्यापेक्षा कितीतरी पटीनं त्याची नेमणूक, त्याला ज्यांनी सांगितलं की ही बस तू चालव, तो अधिक उत्तरदायी आहे. त्याचं कारण असं आहे की काही केलं तरी चालतं, नियम वगैरे पाळायची काही आवश्यकता नाही, अशी एक प्रवृत्ती आपल्या समाजामध्ये, आपल्याला घाई झाली आहे. रकानेच्या रकाने आपल्याला भरायचे, कुठून तरी काम झालं ना त्या दिवसाचं, अनुशासन नको आहे आपल्याला. आता गंमत अशी आहे की नरेंद्र मोदींसारखा एक 100% अनुशासनबद्ध पंतप्रधान आपण गेली 10 वर्ष बघतो आहोत. त्याचा आपल्यावर काहीतरी परिणाम व्हायला पाहिजे. पण असे अपघात जेव्हा होतात तेव्हा मन विषण्ण होतं, कारण अनुशासनबद्धता पाळायची नाही असं आपण ठरवलं आहे का? आपण हळूहळू शुद्धत्वाचा आग्रह सोडतोय. कसल्या तरी भलत्याच कल्पना आपल्या डोक्यात आहेत समाज बांधणीच्या, त्यामुळे शुद्धत्व नको, कसंही वागलं तरी चालतं. नियमांची फार काळजी करण्याचं कारण आहे, नियमांचा बाऊ करू नका असं आहे. तुम्ही TV बघता त्याला तळटिपा ज्या असतात त्याच्यामध्ये शुद्धलेखनाच्या इतक्या चुका असतात. तो देखील याचाच नियम आहे की कसले व्याकरणाचे नियम कोणी पाळायचे, अशी प्रवृत्ती आपल्याकडे वाढते. हा वातावरणाचा परिणाम आहे. थोडं खोलात गेल्यानंतर माझ्या लक्षात आलं की पहा, 2.5 वर्षापूर्वी आपल्याकडे महाराष्ट्रात जो एक प्रयोग झाला, शरद पवारांनी प्रयोग केला की महाराष्ट्र नावाची ही मोठी बस त्यांनी उद्धव ठाकरेंना चालवायला दिली. उद्धव ठाकरेंकडे अनुभव नाही, प्रशिक्षण नाही, त्यांना स्पीड म्हणजे काय माहीत नाही, एस्कलेटर म्हणजे काय माहीत नाही, पण त्यांना वाहन चालक व्हायचं होतं आणि शरद पवारांना कुठून तरी देवेंद्र फडणवीस वाहन चालक व्हायला नको होता, म्हणून जो मिळेल तो वाहन चालक त्यांनी पकडला, त्यांच्या आमिषाला बळी पडणारा, आणि त्याला त्यांनी सांगितलं ही बस तू चालव. आता 2.5 वर्ष ही बस तो चालवत होता, त्याला किती अपघात झालेत आणि महाराष्ट्राची किती हानी झाली आहे हे कळणार आहे आपल्याला. आता शरद पवारांना एवढं धाडस कसं झालं हो? त्याच्या मागे परंपरा आहे. पहा ना, तुम्ही राहुल गांधींचं उदाहरण डोळ्यासमोर आणा. राहुल गांधींना कसलंही प्रशिक्षण नाही, राज्यशास्त्राचा अभ्यास नाही, अनुभव नाही, दुसऱ्यांविषयी आदर दाखवावा हे नाही. मला वाहन चालक व्हायचं आहे आणि मी नेहरू घराण्यातला आहे, मी गांधी घराण्यातला आहे, वाहन चालक होण्याचा माझा अधिकार आहे, म्हणून आपल्याच पक्षातल्या अनेक ज्येष्ठांना बाजूला सारून भारताची गाडी मी चालवणार. उद्धव ठाकरे महाराष्ट्राची गाडी चालवतो, मी भारताची तुम्हाला चालवून दाखवतो, आणि असा त्याचा आग्रह आहे. आणि त्या दृष्टीनं तो राजकारण करतोय, जी मिळेल तिथून तो मदत घेतोय. पण मला वाहन चालकाच्या जागेवर बसायचं आहे, मी कुठलंही प्रशिक्षण घेतलं नाही तरी मला कोणी काही विचारू शकत नाही. संसदीय जीवन पद्धतीचा या माणसाचा अनुभव नाही, संसदेचे नियम त्याला माहीत नाही. तो म्हणेल त्याप्रमाणे सभागृह चाललं पाहिजे. तुम्हाला लोकांचे प्रश्न आणण्यासाठी तिथे पाठवलं जातं आणि तुम्ही दररोज बहिष्कार कसा काय चालता? संवादातून लोकशाही पुढे जाते, तुम्ही संवादच टाळता. हे असं आपल्याकडे सध्या चालू आहे. कोणतेही नियम लागू नाहीत. हे असं का होतं? याचं कारण असं आहे, मी जेव्हा खोलात गेलो त्यावेळेला हा सगळा स्वातंत्र्य संग्रामाचा, त्यावेळच्या वातावरणाचा परिणाम आहे. आपल्या स्वातंत्र्य संग्रामात आपला स्वातंत्र्य संग्राम फसलेला आहे, अपुरा आहे. जे उद्दिष्ट ठरवलेलं होतं आपल्या स्वातंत्र्य संग्रामाचं ते आपण गाठू शकलो नाही, हे सगळं मी नेहमी सांगत असतो. पण आपल्या स्वातंत्र्य संग्रामाची आणखीन काही वैशिष्ट्य अशी आहेत, ती म्हणजे स्पीड ब्रेकर आणि एस्कलेटर. आपल्या स्वातंत्र्य संग्रामात कुठे दिसतात बघा. हिंदूंचे विषय ज्या वेळेला येतात तेव्हा त्याच्यात वारंवार स्पीड ब्रेकर लावले जातात. हिंदूंची प्रगती होऊच नाही, त्यांच्या मागण्या मान्य होऊच नाही. त्यांना रामजन्मभूमी हवे का? झगडा तुम्ही 70 वर्ष, स्पीड ब्रेकर इतके घालून ठेवायचे ती गाडी पुढे जाणारच नाही. आणि मुसलमानांच्या विषयात एकही स्पीड ब्रेकर नाही. इथे एस्कलेटरवर पाय देऊनच गाडी चालवायची. तुम्हाला हवं तसं जगा, तुम्हाला हवं ते स्वातंत्र्य आहे, तुम्हाला कुठलेही नियम घटना लागू नाही. मग विवाह असो, घटस्फोट असो, वक्फ बोर्ड असो, कोणता झेंडा मानायचा, कुराण मानायचं की घटना मानायची, सगळं एस्कलेटर पद्धतीनं त्यांचं जीवन ते जगत आलेले आहेत. हा सगळा वातावरणाचा परिणाम आहे. कुर्ल्याचा जो बस अपघात आहे, कोणत्याही मोठ्या घटनेला परंपरा असते, ती आकाशातून कोणतीही घटना त्याचा हळूहळू हळूहळू प्रशासनावर परिणाम होतो. आपल्याकडे पहिल्या दिवसापासून 15 ऑगस्ट 1947 त्याच्याही आधी अनुशासनबद्धता, नियम पाळणं म्हणजे प्रतिगामित्वाचं लक्षण आणि स्वच्छंदीपणे जगणं म्हणजे पुरोगामित्वाचं लक्षण, अशी विभागणी झालेली आहे. म्हणून काँग्रेस संस्कृतीकडून संघाची हेटाळणी होते, त्याचं एकमेव कारण संघ अनुशासनबद्ध आहे. संघ नियम पाळतो, संघ घटना पाळतो.
आपल्याला कुर्ल्याच्या बस अपघातातून काही शिकायचं असेल तर ते एवढंच आहे की आपल्याला नागरिक जीवन म्हणून शिकायचं आहे. आपण अजून नागरिक झालेलो नाही आहोत. नागरिक हा नियम काटेकोरपणे पाळतो. तो सिग्नलसुद्धा रस्त्यावर ते सिग्नल बघून तो रस्ता ओलांडतो, सिग्नल बघून त्याची गाडी पुढे जाते, तो रस्त्यात थुकत नाही. नागरिकत्वाचे प्राथमिक नियम आहे. तो रस्त्यात घाण करत नाही, तो वरून काही टाकत नाही कचरा. आपलं घर स्वच्छ, बाकीचं सगळं म्हणजे त्याला कचरा पेटीच वाटते. हे नागरिकत्वाची ही लक्षणं नव्हेत. तर आपल्याला अंतर्बाह्य बदलायचं. या एका अपघातातून आपण एवढं जरी शिकलो, बाकी त्या अपघातात कोण दोषी आहे कोण नाही. आणि मी जाता जाता एक सूचना अशी करतो की मुंबईची बस सेवा ही एकेकाळी आदर्श होती. मुंबई ही संपूर्ण भारतात गाजलेली राजधानी आहे. याचं कारण मुंबईमध्ये लोकल आहे, मुंबईमध्ये विमानतळ आहे, पण मुंबईमध्ये बस सेवा अशी होती की बसमधून तुम्ही कुठेही या टोकापासून त्या टोकापर्यंत परवडणाऱ्या भाड्यामध्ये तुम्ही जाऊ शकत होता. काय कोणास ठाऊक, पण त्या बस सेवेला, त्याच्या सेवाभावाला उतरती कळा लागली आणि आता कंत्राटी काम. तर माझी अशी विनंती आहे, आवाहन आहे प्रशासनाला, महाराष्ट्र सरकारला, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार यांच्या प्रशासनाला की मुंबईची बस सेवा तुम्ही पूर्वी जशी होती तशी चालू करा. ते लोकांवर फार मोठे उपकार होतील असं मला वाटतं. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.